देशातील वातावरणात सध्या वेगानं बदल घडत असून नागरिकांना उकाड्यापासून दिलासा देणाऱ्या मान्सूनचे आगमन झाल्याची बातमी हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. यंदा मान्सून नियोजित वेळेच्या आधीच दाखल झाला असून त्याचा प्रवासही वेगानं सुरू आहे. तेरा मे रोजी दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेटे आणि दक्षिण अंदमान समुद्रात दाखल झालेला मान्सून गुरुवारी पंधरा मे पर्यंत अरबी समुद्रातही पोहोचलाय. हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार मान्सूननं मालदीवच्या काही भागांसह श्रीलंकेच्या किनारपट्टीपर्यंत प्रगती केली आहे. तसेच अंदमान बेट आणि बंगालच्या उपसागरातही मान्सूननं जोरदार आगेकूच केली आहे. सर्वसाधारणपणे जूनच्या पहिल्या आठवड्यात दाखल होणारा मान्सून यंदा तब्बल पाच दिवस आधी म्हणजे तेरा मे रोजीच सक्रिय झालाय. यानंतर त्याची वाटचाल अव्याहतपणे सुरू असून पंधरा मे रोजी त्यानं दक्षिण अरबी समुद्रासह मालदीव, भारत आणि श्रीलंकेच्या दरम्यानचा कोमोरिन भाग तसेच श्रीलंकेच्या दक्षिण किनारपट्टीवर मजल मारली आहे. सध्या मान्सूनच्या पुढील वाटचालीसाठी अत्यंत पोषक हवामान तयार झालंय. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात अरबी समुद्राचा आणखी काही भाग, मालदीव, कोमोरिन परिसर आणि बंगालच्या उपसागराचा उर्वरित भाग व्यापून तो संपूर्ण अंदमान बेटावर दाखल होईल, असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. मान्सूनचा हा वेग पाहता तो सत्तावीस मे पर्यंत केरळमध्ये दाखल होण्याची दाट शक्यता आहे. केरळमध्ये दाखल झाल्यानंतर मान्सूनचा प्रभाव महाराष्ट्राच्या दिशेनं सुरू होईल. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार राज्यात सात जून पर्यंत मान्सूनचे आगमन होऊ शकते. सध्या राज्यातील अनेक भागात मान्सूनपूर्व पावसाच्या सरी बरसत आहेत आणि या अवकाळी पावसामुळे काही ठिकाणी पिकांचं आणि फळबागांचं नुकसान झाल्याचंही वृत्त आहे. तथापि लवकरच मान्सून राज्यात दाखल होणार असल्यानं शेतकरी बांधवांनी आपल्या उन्हाळी कामांना वेग दिला असून ते खरीप हंगामाच्या पूर्वतयारीला लागले. पेरणीपूर्व मशागतीची कामंही जोर धरत आहेत. एकंदरीत यंदा मान्सूनची सुरुवात दमदार झाली असून त्याचा प्रवास वेळेआधी आणि वेगानं होत असल्यानं देशातील शेतकऱ्यांसाठी आणि पाण्याच्या उपलब्धतेसाठी ही दिलासादायक बाब मानली जाते. हवामान विभागाकडून वेळोवेळी मान्सूनच्या प्रगतीविषयी अधिकृत माहिती दिली जाईल असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.